यज्ञा दुसाने घटनेचे पडसाद संपूर्ण राज्यभर उमटत आहे. त्यातच आज सोनई शहरात या चिमुरडीवर झालेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ सर्व सोनई ग्रामस्थांच्या वतीने निषेध व्यक्त करत कॅन्डल मोर्चा काढण्यात आलाय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक व छत्रपती शिवाजी महाराज चौकातून सोनई पोलीस ठाण्यापर्यंत हा मोर्चा काढण्यात आला. यावेळी आरोपीला फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी करण्यात आली. यावेळी ॲडव्होकेट जमीर शेख, आकाश काकडे यांनी निषेध व्यक्त केला. त्यानंतर सोनई पोलीस स्टेशनमध्ये निवेदन देण्यात आले. यावेळी फारुख पठाण, कलीम पठाण, बाप्पू वैरागर, लालाभाई, रोहित गवई, रोहन गर्जे, संदीप राशिंकर, बाळासाहेब साळवे, दादासाहेब वैरागर, प्रशांत साळवे, आकाश गुरव, गणेश लोंढे, राहुल वैरागर, गणेश वैरागर, जेकब साळवे, सनी गवई, सोफिन शेख, रोहित शिंदे, सुनील वैरागर, आनंद वैरागर, यश वैरागर, सागर वैरागर, सचिन वैरागर, ऋतिक शिंदे, सोफियान बागवान, अरबाज शेख आदी युवकांसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज या ठिकाणी सोनई परिसरातले सुज्ञ नागरिक, ज्यांचं समाजमन या ठिकाणी जागरूक आहे, मेलेलं नाहीये, अशा सर्व युवकांनी आणि परिसरातील नागरिकांनी आज एक कॅन्डल मार्च मोर्चा किंवा निषेध मोर्चा म्हणू आपण त्याला, त्याचं आयोजन करण्यात आलंय. आपण बघतोय की दिवसेंदिवस समाजामध्ये विघातक प्रवृत्ती जन्म घेत आहे. अशा विघातक प्रवृत्तीला वेळीच रोखण्यासाठी या ठिकाणी अशा प्रकारचं नियोजन करणं गरजेचं आहे. परंतु हे नियोजन करतानाच फक्त नियोजनावर न थांबता यासाठी आपल्याला काय करता येईल, अशा घटना थांबवण्यासाठी आपण कुठपर्यंत पावलं उचलू शकतो, यासाठी आपण एकत्रित येणं गरजेचं आहे. जोपर्यंत समाज एकत्र येत नाही तोपर्यंत या समाजामध्ये परिवर्तन होऊ शकत नाही. जोपर्यंत आपण स्वतः बदलत नाही, आपला आजूबाजूचं आपलं कुटुंब, आपल्या शेजारच्या गल्ली, गल्लीनंतर दिल्लीपर्यंत ही आग जाऊ शकते. जोपर्यंत आपण समाजामध्ये जागृती आणू शकत नाही तोपर्यंत अशा घटना होत राहणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिताना त्यांना वाटलंही नसेल की समाजामध्ये इतकी विघातक प्रवृत्ती जन्माला येईल, नाहीतर त्यांनी त्यावेळेसच जबरदस्त कायदे या संदर्भात केले असते. परंतु दिवसेंदिवस माणसाची राक्षसी म्हणण्यापेक्षाही राक्षसापेक्षाही घाण प्रवृत्ती जन्म घेत आहे. आपण बघतोय की वेळोवेळी अशा निर्भया कांड होत आहेत. म्हणजे हे 4 वर्षाची बालिका, तिच्यावरती बलात्कार करून तिची हत्या करण्यापर्यंत मजल जाते. म्हणजे त्या मनाला काहीच वाटलं नाही का? म्हणजे जे फुल आज अजून उमलायचं होतं, म्हणजे ते अजून शब्द तिच्या तोंडातून बाहेर पडत नसतील, आई बाबा सुद्धा नीट म्हणत नसेल, अशा छोट्याशा मुलीवर निर्घृणपणे बलात्कार करणं, तिची हत्या करणं कोणत्याही संवेदनशील मनाला हे पटण्यासारखं नाहीये. आपण बघतो की दिल्लीमध्ये निर्भया कांड झालं. दिल्लीमध्ये निर्भया कांड झाल्याच्या नंतर गव्हर्नमेंटने 2013 मध्ये निर्भया कायदा म्हणून एक कायदा अस्तित्वात आणला आणि त्यानंतर त्याला 1000 कोटी रुपयाचं बजेट त्याला सेपरेट प्रावधान करण्यात आलं. परंतु निर्भया कांड 2013 मध्ये निर्भया कांड झाल्याच्या नंतर जो कायदा अस्तित्वात आला, त्या कायद्यासंदर्भात कुठेही अंमलबजावणी आपल्याला झालेली दिसून येत नाही. म्हणजे ज्या प्रकारे निर्भया हत्याकांडानंतर निर्भया कायदा अस्तित्वात आला, तर असं वाटत होतं की अशा हत्याकांडानंतर किंवा असा कायदा झाल्याच्या नंतर निश्चितच काहीतरी समाजामध्ये बदल होतील, समाजामध्ये बदल झाल्यानंतर आरोपीला कठोरात कठोर शिक्षा होईल. आमचं असं म्हणणं नाही की आमच्या न्यायव्यवस्थेवर विश्वास नाहीये. न्यायव्यवस्थेवर आज न्यायव्यवस्था आहे म्हणून हा देश, हा समाज टिकून आहे. जेव्हा ही न्यायव्यवस्था डळमळीत होईल, न्यायव्यवस्था तुटेल, त्यावेळेस अराजकता माजणार आहे. आमचं फक्त म्हणणं एवढंच आहे की अशा जर निर्भया कांड होत असेल तर अशा निर्भया कांड मधले जे आरोपी आहेत, सदरचा खटला फास्ट ट्रॅक, प्रत्येक वेळेस आपण म्हणतो fast track court, fast track court, fast track कोर्टचा अर्थ काय होतो? फास्ट ट्रॅक कोर्टचा अर्थ होतो जलदगती न्यायालय. जलदगती न्यायालयामध्ये जोपर्यंत हा खटला चालत नाही आणि महिना 2 महिन्याच्या आतमध्ये चार्जशीट दाखल होऊन सबळ पुरावा घेऊन अशा आरोपीला कठोरातली कठोर शिक्षा जोपर्यंत होत नाही तोपर्यंत अशा हत्याकांड थांबणार नाहीयेत. आज आपण स्वतःच्या मनाला विचारा, ही जर ताई किंवा हे चिमुकलं बाळ जर आपल्या घरातलं असतं तर आपल्या मनाला काय वेदना झाल्या असत्या? म्हणजे समाज मन इतकं घाण झालंय का? आज आपण बघतोय की तुम्ही सगळे जमा झालेत, मला अभिमान वाटतोय की तुम्ही ठिकाण सुद्धा निवडताना असं निवडलंय की सिम्बॉल ऑफ नॉलेज, म्हणजे ज्या व्यक्तीने या देशासाठी संविधान दिलं त्या व्यक्तीच्या स्मारकापासून म्हणजे त्या चौकापासून ज्याने स्वराज्याचं रक्षण केलं असेल छत्रपती शिवाजी महाराज यांच्या चौकापर्यंत येऊन तुम्ही ह्या मोर्चाचं आयोजन केलं. मी आयोजकाचा निश्चितच या ठिकाणी आभार व्यक्त करतो की त्यांनी इतक्या चांगल्या प्रकारे या ठिकाणी नियोजन केलं आणि आयोजकाचं जे मन आहे ते जागरूक आहे. समाजामध्ये त्यांनी चांगला संदेश दिलेला आहे की किती मोठं कांड झालं, काही जरी झालं तरी आम्ही झोपलेलो नाही, आम्ही जागे आहोत. हे याचं एक उदाहरण या ठिकाणी मानलं जातं. आपण बघतो की IPCचे सेक्शन होते, भारतीय न्याय संहिता म्हणजे IPC भारतीय दंड संहिताचे जे सेक्शन होते ते सेक्शन कमी पडले म्हणून या ठिकाणी नवीन कायदा अस्तित्वात आला, पोस्कोचा कायदा अस्तित्वात आला. गव्हर्नमेंटने तो कायदा अस्तित्वात आणला. बालकांच्या लैंगिकतेबद्दल किंवा बालकांच्या विरोधातले जे कायदे आहेत किंवा त्यांच्या विरोधात जर अशा घटना घडल्या तर त्यांना कठोरातली कठोर शिक्षा या ठिकाणी दिली जाते. परंतु इतके कायदे होऊन देखील जर समाजामध्ये अशा प्रकारची नीच प्रवृत्ती जन्माला येत असेल तर आपल्याला कुठेतरी वज्रमुठ बांधणं गरजेचं आहे. जोपर्यंत तुम्ही स्वतः जागृत होत नाही. जागरूक होणे म्हणजे तरी काय? <clears throat> जागरूक होणे म्हणजे काय? तुम्हाला असं काय फिरत बसायचं नाही. आपल्या आजूबाजूला, आपल्या परिसरामध्ये जर एखाद्या अल्पवयीन मुली, अल्पवयीनच काय, आपली आई बहीण कोणी सज्ञान जरी असेल तर एखाद्या महिलेवरती, एखाद्या बालकावरती जर अशा प्रकारचं कोणी गैरकृत्य करत असेल तर निश्चितच जागच्या जागी त्याला जाब विचारणे गरजेचं आहे आणि जागच्या जागी अशा घटना यंत्रणेच्या लक्षात आणून देणं गरजेचं आहे. जोपर्यंत तुम्ही जागरूक होत नाही तोपर्यंत अशा घटना घडत राहणार आहे. आता ठीक आहे, आपण म्हणतो की मालेगावमध्ये डोंगर डोंगर खेडं होतं, पण डोंगर खेडं होतं म्हणजे याचा अर्थ काय? आपण बघतो की मोठ्या मोठ्या सिटीमध्ये अशा घटना अगोदर घडत होत्या, पण आता जर खेड्यापाड्यामध्ये जर असं लोण पसरत असेल तर निश्चितच याच्यावर विचार करणं गरजेचं आहे. आपण जोपर्यंत याचा विचार करत नाही तोपर्यंत अशा कुठल्याही घटना थांबू शकत नाही. आपल्याला आपण म्हणतो की दरवर्षी आपण दसऱ्याला काय करतो? रावण दहनचं दहन करतो. रावण दहन म्हणजे काय की नीच प्रवृत्ती किंवा राक्षसी वृत्तीचं आपण त्या ठिकाणी दहन करत असतो. अहो, रावण दहन करतो आपण, परंतु रावणापेक्षाही हे जे असे कृत्य करतात ते नीच आहेत. रावणाने माता सीतेचं ज्यावेळेस अपहरण केलं त्यावेळेस त्याने त्यांना स्पर्श सुद्धा केला नव्हता, म्हणजे ते त्याच्या चौकटीमध्ये राहिला, त्याने चौकट लांघली नव्हती. आणि मग अशा लोकांना आपण रावणापेक्षा बी खतरनाक उपमा दिली तरी ती कमी आहे. याच्यासाठी आपण आज या ठिकाणी कॅन्डल मोर्चाचं नियोजन केलं होतं. कॅन्डल मोर्चाने तुम्ही सर्व या ठिकाणी जमा झालात त्याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करतो, कारण तुम्ही सर्व जमा होऊन या ठिकाणी तुमचं मन जागरूक आहे, तुम्ही झोपलेले नाही आहेत हे या ठिकाणी दाखवून दिलेलं आहे. आज पुन्हा एकदा मी सर्वांना विनंती करतो की आपली जी ताई आहे छोटीशी, तिला 2 मिनिटं स्तब्ध उभे राहून तिला आपण सर्व श्रद्धांजली वाहूयात आणि अशा घटनेचा आपण निषेध करूया. 2 मिनिटं सर्वांनी शांत उभे राहा.
त्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी एकत्र आलो. ती घटना अतिशय निंदनीय असून पण मी या घटनेमागचं एक म्हणजे सत्य सांगू इच्छितो. ते घटना वारंवार का होतात? कारण की सरकार बेजबाबदार आहे. जर सरकार नीट असतं तर या घटना घडल्या नसत्या. जर आरोपीला शिक्षा झाली असती, सरकार कुठेतरी आरोपीला पाठीशी घालतंय, कारण की बीजेपीचं सरकार आल्यापासूनच सगळ्या घटना चालू झालेल्या आहे. त्याच्यावर मी फक्त एक दोन शब्द बोलू इच्छितो. जिधर देखो हवस के जल्लाद बैठे, जिधर देखो हवस के जल्लाद बैठे, संभाल के रखो अपने फूल जैसी बेटियों को, क्योंकि ये सरकार चलाने वाले बेऔलाद बैठे. खरोखर हे सरकार म्हणजे जे सरकार चालवतंय ते बेऔलादच आहे. त्यांना मुलं बाळा त्यांना त्यांचे काही नाही, त्यांना त्यांचं आर्थिक स्वार्थ साधून घ्यायचंय, त्यांना फक्त पैसे कमवायचे, जे आपलं निधी आहे ते सगळा अडाणी अदानीच्या घशात घालायचा आहे. त्याच्यामुळे जर सरकार बदललं तर हे घटना कुठेतरी थांबतील आणि आरोपीला शिक्षा होईल, एवढंच बोलतो आणि आपल्या आर्याला भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो.
निषेध, निषेध, निषेध. यज्ञा आहे जगदीश दुसारे. मालेगाव या गावातील डोंगरालय या गावात भयानक घटना घडली. एका 4 वर्षाच्या मुलीवर एका हरामखोराने अत्याचार करून व तिच्या तोंडावर दगड टाकून तिची निर्घृण हत्या केली. माझं म्हणणं आहे की त्या हरामखोराला फाशीची शिक्षा दिलीच पाहिजे, दिलीच पाहिजे. या चॅनलच्या माध्यमातून मी जाहीर निषेध करतो.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रोहित गवळी, नेवासा.